आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कृषी विभागाने दिली महत्त्वाची माहिती. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कधी मिळणार शेतकऱ्याला, बघा आता नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कधी मिळणार व तसेच पात्र शेतकऱ्याची यादी आता जाहीर झालेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी पात्र शेतकऱ्याची यादी जाहीर केलेली आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा अपात्र शेतकऱ्याची यादी सुद्धा जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता कधी मिळणार कृषी विभागाने स्पष्टपणे सांगितलेले आहे. म्हणजेच की शेतकऱ्यासाठी आजचा दिवस खूप आनंदाचा ठरणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आज पैसे मिळणार की उद्या पैसे मिळणार संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे व तसेच बघा चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रातील शेतकरी सध्या आता दोन गोष्टीची गोंधळलेले आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसान योजनाच्या एकविसव्या हप्त्यातून सहा लाख शेतकरी आता वगळण्यात आलेले आहे, यांची चर्चा सुरू आहे. आता याचा परिणाम नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यावर होणार का यांच्या प्रश्नावर गावागावी चर्चा सुरू आहे. आपण आता बघा कृषी विभागाकडून आलेल्या ताज्या आकड्यावरील या गोंधळाला आता पूर्णविराम लागलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा एकोणीस नोव्हेंबर रोजी एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो एकवीस हप्त्यातून बघा सहा सहा लाख शेतकरी हे वगळण्यात आलेले आहे, म्हणजेच की अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याचा परिणाम नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी होणार का? म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता एक पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या एकवीसशे हप्त्यापासून सहा लाख शेतकरी हे ग म्हणजे की अपात्र ठरलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आठव्या हप्त्यासाठी नमोच्या आठव्या हप्त्यासाठी किती शेतकरी अपात्र ठरवण्यात येणार आहे यांचा परिणाम नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यावर पडणार का संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा पी एम किसान योजनांचा एकवीसवा हप्त्याचा मोठा धक्का ब बसलेला आहे शेतकऱ्याला. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता केंद्र सरकारने नुकताच पी एम किसानचा एकवीस हप्ता देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला. देशभरातील तब्बल नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्याला अठरा हजार कोटी रुपये वितरित झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा मात्र महाराष्ट्रातील यावेळी एक वेगळीच परिस्थिती दिसली. आता सहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे नाव यादीतून गायबच झालेले आहे. यामुळे राज्यभरात भीती पसरली की आता हेचे बघा हेच शेतकरी आता नमो शेतकरी योजनातून वगळले जाणार का? आता शेतकरी मित्र बघा नमो शेतकरी योजनाचा एकवीस हप्ता तेव्हा मिळाला शेतकऱ्याला एकोणीस तारखेला, तेव्हा त्या त्या बघा त्या यादीतून सहा लाखाहून अधिक शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. आता यांचाच परिणाम नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यात मिळणार का? बघा आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हे शेतकऱ्याला मनात उपस्थित होत आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा. आता बघा तर हे सहा लाख शेतकरी अपात्र का ठरले? कृषी विभागाने सांगितले प्रमुखाचे कारण. आता बघा शेतकरी मित्रांनो, सहा लाख शेतकरी का अपात्र ठरवलेले आहे त्यांचे कारण सुद्धा कृषी विभागाने सांगितलेले आहे. आता सर्वात पहिले महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आता ते कोणते कारण आहे, तुम्ही सुद्धा अपात्र होऊ शकता, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा काही शेतकरी दुहेरी योजनाचा लाभ घेत आहे, म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा बरेच शेतकरी आहे ते डबल डबल लाभ घेत आहे, म्हणजे की दोन दोन योजनाचा लाभ घेत आहे, त्यामुळे शेतकरी ते अपात्र ठरवण्यात आलेले आहे. व तसेच बघा मृत शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये राहिलेले नाही. आता बघा बरेच शेतकरी हे मृत्यू पावलेले आहे, त्यांचे सुद्धा नाव यादीतून गायब झालेले आहे. तसेच बघा जमीन नोंद आणि खात्याच्या तपासणीमध्ये मोठं विसंगत झाल्यामुळे त्यांचे सुद्धा नाव यादीतून गायब करण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का, ज्या शेतकऱ्याचे आधार लिंक बँकला लिंक नसेल, अचूक असेल, म्हणजे बघा लिंकमध्ये चूक असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा अपात्र ठरलेले आहे. आता बघा आधार तसेच बँक लिंकमध्ये काही चुकी असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा अपात्र ठरवण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो जर तुमच्यासुद्धा आधार कार्डमध्ये काही चुकी असेल तर तुम्हाला लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचे आहे, नाही केल्यास तुम्हाला नमोचा आठवा हप्ता मिळणार नाही, तुम्ही सुद्धा अपात्र ठरू शकता. त्याचप्रमाणे या सर्व त्रुटीमुळे तात्पुरती स्वरूप अनेक शेतकऱ्यांचा हप्ता रोखला गेला. एवढं शेतकऱ्याला बघा आता एवढं कृषी मंत्र्याने विभाग विभागातून सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो हीच महत्त्वाची. आता बघा नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता कुणाला मिळणार, म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्याला हे प्रश्न निर्माण होत आहे. आता नमोचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, कोणते शेतकरी पात्र आहे व तसेच बघा कधी मिळणार, हे सुद्धा शेतकऱ्याच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज बघा आज खरंच नमोचा हप्ता वितरित होणार का हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट पी एम किसानमधून ज्यांचे नाव वगळले गेले आहे त्यांनाच आता नमो शेतकरी योजनातून वगळले जाणार नाही अशी अधिकृत स्पष्टपणे कृषी विभागाने दिलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला बघा पी एमचा एकवीसवा हप्ता मिळाला नाही त्याच शेतकऱ्याला सुद्धा आता वगळण्यात येणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी त्या शेतकऱ्याचे पूर्ण असतील तर त्या शेतकऱ्याला आठवा हप्ता न बघा नमोचा आठवा हप्ता सुद्धा मिळणार आहे. व तसे आता ते कोणत्या गोष्टी आहे महत्त्वाचा पॉईंट बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता आता बघा या योजनातून आठव्या हप्त्यासाठी पात्र शेतकऱ्यांची संख्या सुमारे बघा शेतकरी मित्रांनो नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस आहे. म्हणजेच की बघा राज्यातील पात्र शेतकरी बघा कोणीही वा-, वंचित राहणार नाही हे ऐकून अनेक शेतकऱ्यांची सुटकेत बघा निश्चित होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वित बघा नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र महाराष्ट्रातील शेतकरी पात्र आता बघा नव्वद लाख एकेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस आहे आणि शेतकरी मित्रांनो सगळ्या शेतकऱ्याला हे लाभ मिळणार आहे. व तसेच महत्त्वाची पॉईंट आता शेतकरी मित्रांनो बघा अधिकृत तारीख अजून घोषणा नाही, मात्र प्राथमिक माहितीनुसार डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हा आठवा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता जास्त आहे. आता शेतकऱ्यांची हिशेबाची गडबड, खातं पाण्यात खात्या खता पाण्याचा दबाव, रब्बी हंगामाची तयारी अशा वेळी ह्या हप्ता मिळण्याची म्हणजेच की मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आता पी एम किसानचा एकोणवीसवा हप्ता म्हणजे की बघा एकवीसवा हप्ता एकोणवीस तारखेला म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा किती तारखेला जमा झालेला आहे बघा आता एकोणवीस म्हणजे की बघा एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात मोठी बातमी, आता योजनांना मिळण्यात अनेकदा छोट्या चुका मोठ्या अडचणा बनू शकतात. आता शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्याला जर नमोचा आठवा हप्ता मिळवायचा असेल तर त्या शेतकऱ्याने काय महत्त्वाचे काम केले पाहिजे हे सुद्धा शेतकऱ्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्ही हे महत्त्वाचे कामे केले नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, त्यामुळे शेतकरी मित्रांनो ते महत्त्वाचे कामे कोणते आहे. आता सर्वात पहिले लक्ष लक्षपूर्वक आहे की शेतकरी मित्रांनो आता बघा अधिकृत तारीख अजून घोषणा नाही, मात्र प्राथमिक माहितीनुसार डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्याच्या बँकेत ते पैसे जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा वीस तारखेच्या आत कधी बी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात व तसेच पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे काम पूर्ण आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जमीन नोंदीवर तपासणी, आधार कार्ड बँकिंगला लिंक आहे की नाही, तसे बघा बँक अकाउंट नंबर बराबर आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. नावाचे बघा रिपेलिंग बघा नावा जर तुमचं आधार कार्डवरील बराबर आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो हे सर्व व्यवस्थित आहे का हे एकदा तुम्हाला तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर सरकारच्या योजनामध्ये काही कधी कधी तांत्रिक त्रुटी येतात ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आणि काही शेतकऱ्यांचा हप्ता अडकतात पण कृषी विभागाने दिलेले ही स्पष्टाची महत्त्वाची आहे, कारण की नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्त्यातून कोणाही वगळण्यात जाणार नाही असे स्वतः शेतकऱ्याला बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाची बातमी, आता ज्यांची पी एम किसानचा हप्ता यावेळी अडकला आहे त्यांना काळजी करू नये, आपल्या कागदपत्र दुरुस्त करून ठेवा आणि डिसेंबरच्या अखेरपर्यंत होणाऱ्या निधीची प्रतीक्षा करा आणि शेतकऱ्याला डोळ्याच्या आशेची किरण टिकून राहता, कारण की मेहनतीचा घामाचा पैसा शेतकऱ्याला आता मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता डिसेंबरच्या ज्या शेतकऱ्याला बघा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीस हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला सुद्धा पी एम किसानचा सन्मान निधी योजनेचा एकवीस हप्ता म्हणजे की नमोच्या आठव्या आठव्या हप्त्यासोबत शेतकऱ्याच्या बँक खात्यात मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.